नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या Math's Guru S. Amol या चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी आता पाचवीमध्ये शिकत आहे त्यांच्यासाठी घेण्यात येणारी नव जवाहर नवोदय पर प्रवेश परीक्षा यांचे ॲप्लिकेशन फॉर्म सुरू झाले आहे. ते फॉर्म कसे भरायचे ते आपण इथे सविस्तर पाहणार आहोत. पहा, तुम्हाला सिम्पली गु कोणत्या तरी एका ब्राउझरमध्ये W W dot Navodaya Navodaya dot G O V dot in टाकायचं आहे. हे टाकल्यानंतर मग सर्चला काय करायचं आहे, सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर पहा, इथे तुम्हाला फर्स्ट हे एक वेबसाईट दिसेल. या लिंकवर तुम्हाला इथे काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. या लिंकला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा एक पृष्ठभाग ओपन होईल. हे ओपन झाल्यानंतर तुम्हाला इयत्ता सहावी प्र पात्रता म्हणजे इयत्ता पाचवीमध्ये घेण्यात येणारी परीक्षा हे सहावीसाठी असते, म्हणजे सहावी प्रवेशासाठी. या परीक्षेचे फॉर्म भरायचे असेल तर तुम्हाला वरती आपण क्लिक केलेल्या लिंकवर क्लिक केलेल्या लिंकवर इथं क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचे एक सरफेस ओपन होईल. पहा, हे ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे पहा सर्वात वरती click here for registration for class sixth J N V S T two thousand twenty five to twenty six इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. हे क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर पहा अशा प्रकारचं एक पेज ओपन होईल. पुढे पहा, हे पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला एक फॉर्म भरता वेळेस तुम्हाला काय तर सेल्फ सर्टिफाय फॉर्मॅट असतो आहे, ते तुम्हाला इथे दिसेल. इथे तुम्हाला क्लिक here to download करायचं आहे. ते डाउनलोड झाल्यानंतर तुम्ही आपल्या मुख्याध्यापकाची सही स्टॅम्प घ्यायचा आहे, तो फिलअप करून तुम्हाला अपलोड करायचा आहे. हे फॉर्म भरताना पहा, the candidate has already passed study class private हे तुम्हाला काही क्वेश्चन्स आहेत ते तुम्हाला भरायचे आहेत. ओके, हे तुम्हाला काही क्वेश्चन्सवर माहिती विचारली असेल तर तुम्ही फिलअप करायची. हे तुम्ही डिस्ट्रिक्ट रेसिडेंट क्लास तुम्ही एकच आहे तर येस करा, नसेल तर नो करा. हे तुम्ही हे सेल्फ सर्टिफाय सर्व तुम्ही साईन केला असेल, हा इथे दिसतोय तो, तेव्हा तुम्ही इथे खाली येस करा. ठीक आहे. त्यानंतर पहा, candidate has been promoted from class, okay, yes. And do you Aadhaar number, Aadhaar number असेल तर येस करा आणि इथं आधार नंबर टाका. आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथं काय करायचं आहे, सबमिट करायचं आहे. अशा प्रकारे तुमचं फर्स्ट रजिस्ट्रेशन कंप्लीट होईल. त्यानंतर तुम्हाला एक रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड मिळेल, तुम्ही टाकून ते नंतर आपला फॉर्म सबमिट करायचं. सर्वप्रथम विद्यार्थी मित्रांनो, हे क्लिक here to download हे सेल्फ सर्टिफाय तुम्ही डाउनलोड करून आपल्या प्राचार्यांची किंवा मुख्याध्यापकांची सही तुम्हाला इथे घेणे आवश्यक आहे. त्यानंतरच तुम्ही काय करा तर फॉर्म काळजीपूर्वक भरा. एक मिनिट, आपण form self certify format upload download झाले असेल तर पाहूया आणि तुम्हाला दाखवते कशा प्रकारचे आहे ते. पहा, जवाहर नवोदय विद्यालय सिलेक्शन टेस्टसाठी जे सर्टिफिकेट फॉर्म आहे तो पहा अशा प्रकारचा आहे. Last date of submission of online application form, म्हणजे तुम्ही सोळा सप्टेंबरपर्यंत काय करू शकता, फॉर्म भरू शकता. इथं तुम्हाला सर्व माहिती काळजीपूर्वक ब्लॉक लेटर्स म्हणजे कॅपिटल लेटरमध्ये भरायचे आहे. बॉय गर्ल काय तुमचं जेंडर वगैरे असेल ते तुम्ही टाईप करायचे. ही व्यवस्थित माहिती भरल्यानंतर पहा तुम्हाला इथे क्लास थर्ड, क्लास फोर्थ आणि क्लास फिफ्थची डिटेल्स तुम्हाला इथे द्यायचे. Name of the school, study and okay. हे भरल्यानंतर पहा इथं signature of candidate, signature of parent, इथं signature of headmaster with seal आहे. ठीक आहे, म्हणजे स्टॅम्प्स आहे तिथं काय करायचे, सही करायची. अशा प्रकारचा हा फॉर्म आहे. ठीक आहे, याची लिंक फॉर्म भरण्याची मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते देत आहे. तुम्ही काही अडचण असेल तर कमेंट करा. आणि तुम्हाला आत्तापासूनच परीक्षेची तयारी करण्यासाठी जवळपास सात ते आठ महिन्याचा कालावधी आहे, कारण की जानेवारीमध्ये परीक्षा होत असते. ठीक आहे, तुम्हा सर्वांनी आपल्या चॅनलवर जवळपास सर्व नवोदय जेवढे काही प्रकरणं आहेत त्याचे व्हिडिओज अपलोड केले आहेत. या वर्षी म्हणजे या शैक्षणिक चालू वर्षामधील सर्व नवोदय विद्यालयाचे मॅथ असो किंवा बुद्धिमत्ता असो किंवा भाषेविषयीचे सर्व स्पष्टीकरणासहित आपण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहोत. चॅनलसोबत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you so much.